जुने दानवाड तालुका शिरोळ येथील दुधगंगा नदीच्या पाणीपात्रात वाढ होऊन येथील पुलावरून पाणी वाहू लागल्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकला जोडणारा दानवाड एकसंबा हा रस्ता वाहतुकीसाठी प्रशासनाकडून बंद केला गेला आहे. धरण क्षेत्रात सध्या पावसानं जोर धरल्यानं नद्यांच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. दानवाड येथे दुधगंगा नदीवरील पाणी पुलावर आलंय. याबरोबरच महाराष्ट्र हद्दीत आणि कर्नाटक हद्दीतील बाजूच्या रस्त्यावर देखील पाणी आलंय. त्यामुळे महाराष्ट्रातून कर्नाटकात होणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. याबरोबरच नदीकाठालगत असणाऱ्या शेतांमध्ये देखील पाणी शिरलंय. सध्या राजापूर धरणाची पातळी पंचेचाळीस पूर्णांक पाच फुटावर असून धरणातून पंधरा लाख तीन हजार पाचशे बेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणातून सध्या दोन लाख पंचवीस हजार सुरू असून दुपारी बारा नंतर दोन लाख पन्नास हजार विसर्ग करण्यात येणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाकडून देण्यात आली. आणखीन एक फूट पाण्याची पातळी वाढल्यास टाकळी दानवाड रस्ता वाहतुकीसाठी बंद होऊ शकतो. आज सकाळपासून सूर्यदर्शन होत असल्याने नागरिकांमधील पुराची भीती कमी होत असली तरी पाण्याची पातळी गतीनं वाढत असल्याने नागरिक स्थलांतरित व्हावं लागतंय का या काळजीत पडले आहेत. Bureau report.